कालपासून खऱ्या अर्थानं आज सूर्योदयाचं आगमन पाहता आलं मला. पाखरांचा चिवचिवाट आवाज येतोय. बोला मित्रांनो, म्हणजे आज पाऊस थांबला आहे थोडासा, म्हणजे कोवळा ऊन भेट पडायला लागलं आहे. आनंदाची गोष्ट आहे. शेतकरी आता कामाला लागतील आणि खरंच ऊन पडायला पाहिजे थोडा. भातभीत कापण्याचं लोकांनी ते करतील, बाकी इतर शेतीची कामं करतील. मित्रांनो, स्वागत करतो माझ्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचे व्हिडिओ येतील. आज दिवसभरात आपण कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेवटपर्यंत पुन्हा धन्यवाद.
काय काम आहे?
नवरा नवरी करायला
मग नवरा नवरी आहे फोटो काढ.
हा दोनला आहे, ह्याचा उपयोग आज उद्या लागेल तुळशीच्या लग्नाला.
नाही तिकडे कामाला दिसला का काय माहिती की गोपी म्हणजे काय आला तो.
कोरी चहा प्यायला मित्रांनो. म्हणजे पडीमध्ये ऊन कसं प्रवेश करतो का आपण, मस्त वेगळे तो वाटतात मस्त सकाळ सकाळ बघायला.
हे झोपटी झाडाला झोपटी घाण पाऊस नाही म्हणजे वरनं सगळं असं
आता यात कापून ठेवलीस नंतर पुढे उपयोगी येतील ना या
हे हे लावायचं असतं तर गुरा ठेवतील तेव्हा ना.
गोरा कुठं आता घुसली तर आता ही कुपन झाली आपली,
अरे आता काय हे कुपन आहे, कुपन घालायचं ते येईल तेव्हा
परत यायला लागेल कुपन घालायला.
कुपन घालाय ना सकाट्या तरी घ्यायला गेलं माझ्या नंतर नाही मला
कुपन घालायला परत यायला लागेल. त्याच्यात खाली रताले असतील भरपूर सारे नाही.
तर भरपूर आहे. तूच ना खातून गेलाय
मी हा पण मीच तिकडचं बाहेर जाऊन मी दोन मीच मीच खतून दिली होती पावसाळ्यात.
मग तर पोरासाठी तर मुरलीचं म्हणून बघतोय.
मित्रांनो आता रताळे आपण कधूया, किती आतमध्ये बघूया आहेत का, किती निघतील काय आयडिया नाही. इथे अजून एक वंडा आणि बाहेर एक वंडा आहे, दोन आहेत.
चुकून गेलं तर तो बाहेर आहे तर ताई सगळं करतील शेवट.
हां, ही ताई आता आली ती करणार आहे.
ताईच नाही एक नको
इथे काय मातीत कुठं टाकलं तरी पण ते रताळे होतात, पण त्याला पावसातच होतात.
होतं होतं पण होता तर लावायचं.
एवढीशी भेटले रताळे. हा बा इथे भेटला, हा बघ
हळूहळू करतो, बोटच नको आता ठेव. बोलताना बघतो दे मला नाही कमर माफत मला लाल वाला ह्या साखरेश आणला होता दादा तर असं आहे मग कुठं आहेत ती
लाल वाला आहे, मला भेटला आपल्याला.
हे होत
बघितलं जरा
हे बोलला पायाखाली गेला तुझं पण नाही.
पाव किलो रताळे नाही आहेत
मग माझं मला वाटतं काही दिलीच नाही दिली
एवढा पूर्ण हे करून पण. तर तिथं करून आला, इथे भेटेल त्याची काही गॅरंटी देऊ शकत नाही आपण.
दिली
खोद भेटले तर भेटले. हा झाड कसं लागेल मधीच
तुला तर इथं
मधीच कशाला तिला सुद्धा झाडा एवढं काढायला लागला.
तू टाकलेलं
इथं मोकळी जागा आहे आपली. तुळशीचं लग्न म्हणजे हा गवत बिवत इथं बॅनायला पाहिजे उद्या. तुळस बघ कुठं मधीच झाली. याच्यात काय भेटले तर जरा हा वांडा मोठा आहे लय.
धोंड भेटते एक कुठं कुठं जागा आहेत.
दुसऱ्या वांड्याजवळ आलोय. ते ताईला मी खोदायला देणार होतो, पण तिला विषय आता मीच खोदून टाकतो, बघ किती भेटतात ते इथे.
काय धोंड आहे
कारण की बारक्या वांड्याला काय भेटलेच नाही इथं, लगभग चान्स काय भेटले तर. हे तुटलं, दोन भाग झाले,
गटगट नाही ना केलेलं एक होतं एक तिथं
लाल लाल भेटले.
ती लाल लाल काय ते साखरेच देवाचं वरच्यावर नाही तसंच खातायचं काय ह्या दगडाखाली खाताय पुसलं ह्याला चेहरच लागत काय ती लाल होता तागा म्हणून आली तू तर लावलेला
तू वरच्यावर तरी खततेस आहेत ते मी खततो. उठतो लालचं थोडंसंच राहिलं ना, संपला आता. काहीच नाही, थोडेसे भेटले पण लाल लाल भेटले चांगले. आपण लालवाले
ही लाल अक्का असेल तर ठेव. तो लालच चालू होतं तर हिन दिलेलं माणूस.
पण मोठं आहे गावचं लोकजीवन असतं, मजा असते. सकाळी दहा वाजले तर आता आम्ही खताला घेतले.
काय होत वाजलं काय नाही जाऊ शक.
तुळशीचा जरा साफसफाई करायची आहे. आज एकादशी म्हणजे तुळशीच्या लग्नाचा आज उपवास आहे. तसं मी रताळे शोधायला गेलो, पाव किलो पण भेटले नाहीत आम्हाला. चला राहू द्या, आता आपण तुळस साफ करूया. तुळस बघा ना पूर्ण सेवळे झाले. पहिले कसं मातीच्या असायच्या, आता लोक जांभ्या दगडाची कुठं रेडीमेड तुळस आणतात. तुळस मस्त झाली मोठी. तुळस साफ करूया ही सर कचरा बिचरा आजूबाजूचा. हां, कारण की तुझ्या तुळशीचे लग्न आहेत.
पत्रा बघा असेल तर.
कपूर.
बहुतेक साफसफाई झाली. बाजू थोडंसं मोकळं केलं, म्हणजे जे शेवाळे बाजले होते ना ते आता थोडं बाजू साफ करून तुळशीला धुवून घेऊ. कलर असेल तर कलर पण मारू. कसं वाटतं मोकळा मोकळा. समोर आम्ही ते ना ॲक्च्युली फटाकडे वगैरे फोडतो आम्ही. आता उद्या बारशी तुळशी लग्न असतील ना तर थोडंसं इथं साफसफाई करायला लागते. क्लायमेट झालं, पाऊस पडतोय काय माहीत. पूर्ण क्लीन केलं साफसफाई. अजून हा पट्टा इकडचा बाकी आहे थोडासा, आणि तो कोपरा कसं वाटतं थोडं क्लीन ना. आता आपण तुळशीला थोडं धुवूया, म्हणजे उद्या जर तुळशी असेल तर आज सगळी साफसफाई करून गाव ऊन पडलं आहे, काय भरोसा नाही उद्या पाऊस पडला तर कधी पाऊस. पाणी आण गं. मस्त दुपारचे आता वाजलेत बारा. तर माझे काम उरकलं आहे. इथं आमचा हर्षद मेहता बघा चहा इथं लांबून दिसतोय का माझ्या इथून. दुपारचे वाजलेत दोन आणि आता जेवणावर आमचे उरकलेत. क्लायमेट तसा पावसाला वाटत नाही, पण आभरा नाही, म्हणजे धड ऊनही नाही आहे धड पाऊसही नाही आहे. पाऊस थांबला हे महत्त्वाचं. तर खूप लोकं भातबीत कापत असतील किंवा आणत असतील.